Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, शिवम सर्वज्ञाची ड्रेसची आपण दिवाळीसाठी शॉपिंग केलेली आहे आणि आपल्या काही पंत्या राहिल्या होत्या, त्या पंत्याची पण मी खरेदी केली. ते तुम्हाला मी सुंदर अशा पंत्या जे बाजारातून आणलेल्या आहेत मी ते दाखवणार आहे. पहा किती सुंदर अशा मला बाजारामध्ये ह्या पंत्या भेटल्या, मी त्या पंत्या घेऊन आलेले आहे. यांना कलर दिलेला नाही, मी बिगर कलरच्याच आणलेल्या आहेत. जशा म्हणजे बाजारामध्ये घेसाल तशा आहेत. शक्यतो तुम्ही मॉलमध्ये पंती खरेदी करण्यापेक्षा जे आपले म्हणजे बसतात त्यांच्यापासून नक्कीच खरेदी करा, कारण मॉलमध्ये खूप म्हणजे भाव तर राहतोच, भावाचा काही विषय येत नाही, पण जे असे बसून विकतात त्यांच्यापासून जर तुम्ही खरेदी केलात तर कुठं ना कुठं तुमच्याकडून दिवाळीसाठी त्यांना मदत होते. त्यासाठी तुम्ही नक्कीच जे बसून विकतात त्यांच्यापासूनच पण त्या खरेदी करा, कारण की हे पहा मी पण जे बसतात त्यांच्यापासूनच ह्या पण त्या खरेदी केलेल्या आहेत. खूप सुंदर अशा एवढ्या मी दोन डझन पण त्या खरेदी केलेल्या आहेत. मला एवढ्या अशा दाखवते मी. आणि हे बोळके पण मी जे आणले होते ते बसतात ना आपले बाजारामध्ये किंवा समजा भाजीपाल्याच्या तिथं त्या ठिकाणी राहतातच, तर त्या ठिकाणीच मी हे बोळकी पण आणलेले आहेत, कारण की आपल्याकडून कुठं ना कुठं त्यांनासुद्धा मदतच झाली पाहिजे दिवाळीसाठी, त्यांनी पण म्हणजे चांगली खरेदी केली पाहिजे त्याकरिता. हे पहा, कलर दिल्यानंतर किती सुंदर आकर्षित असे हे बोळके दिसत आहेत. अश-, तशाच पद्धती जसे हे बोळके दिसत आहेत ना तसेच या आपले दिवे हे पण त्या सुंदर खूप छान दिसणार आहेत. कारण की हे पहा मॉलमध्ये तर भाव राहतोच, भावा भावाचा काही विषय नाही. आणि पण त्याला कलर वगैरे दिलं की आपण पण त्यांच्याकडं आकर्षित होतो आणि त्यांच्यापासून मॉलमध्ये गेलं, दुकानात गेलं की त्या पंत्या म्हणा, दिवे म्हणा, आकाशकंदील जे काही वस्तू आहे ते आपण घेत असतो. पण शक्यतो अशा पण तुम्ही दिसल्या तर घ्या. आणि हे पहा, ह्या पण त्या आहेत माझ्या गेल्या वर्षीच्या, मी अशा स्वच्छ धुवून ठेवून स्वच्छ धुल्या आणि कलर देऊन ठेवलेल्या आहेत. ह्या पण आपण लावण्यासाठी काढलेल्या आहेत.
ह्या जवळपास माझ्या चार साडेचार डझनच्या ह्या पणत्या आहेत आणि ह्या वर्षी पण मी दोन डझन खरेदी केलेल्या आहेत. आणि आता ह्या आपल्या दिव्याची तर खरेदी झालीच, पण शिवम सर्वज्ञाची हे पा ड्रेसची शॉपिंग दाखवते. कोणाकोणाची दिवाळीची खरेदी झाली नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे पहा आपल्या शिवम सर्वज्ञासाठी मस्त अशी कुर्ती टाईपचे मी ड्रेस दोघा भावाला सारखेच खरेदी केलेले आहे. पाहू शकता तुम्ही, फक्त साईज लहान मोठी आहे दोघा भावाची. हे पहा खूप छान आहेत, असे आहेत ह्या दोघा भावाचे ड्रेस. हे आहे सर्वज्ञाचा आणि हे आहे आपल्या शिवमचा. पाहू शकता तुम्ही, सारख्याच आहे दोघा भावाला. विशेष म्हणजे हे पॅन्ट खूप सुंदर आहे. हे पायाचा कपडा तर खूप छान आहे आणि प्रत्येक अशा कुर्तीचा जर ड्रेस घेतो म्हणलं तर बंद येतो बांधाय, पण ह्या पॅन्टला बंद नाही, मस्त स्ट्रेचेबल इलास्टिक आहे, खूप छान. मला हे ड्रेस आवडले, मी घेतले. तुम्हाला ह्या दोघा भावाची ड्रेस कसे वाटले ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाची खरेदी झाली, कोणाकोणाची नाही, कोणाकोणाची आपली दिवाळीची शॉपिंग झालेली आहे ते पण सांगा. कारण आपली सर्वज्ञ शिवमची मस्तपैकी हे पहा आज दिवाळीची काल शॉपिंग करून घेतलेली आहे मी छानपैकी. आणि दोघा भावाला सारखे सारखेच ड्रेस घेतलेले आहेत, पाहू शकता. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आजचा आपला कसा वाटला, शिवम सर्वज्ञाच्या ड्रेसची शॉपिंग कशी वाटली ते पण नक्की सांगा. कारण की हे पा दोघा भावांना पण मी मार्केटमधून एकसारखे सेम सेम ड्रेस घेतलेले आहेत, काहीच फरक नाही दोघा भावामध्ये, फक्त साईज लहान मोठी. अशी मी काल खरेदी केली दिवाळीसाठी. चला तर मग कोणाकोणाची खरेदी झाली, कोणाकोणाची खरेदी नाही झाली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ चॅनलला आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. चला मग दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपली दिवाळीला उद्यापासून सुरुवात होते वसुबारसपासून. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.